श्रावण बाळाच्या मृत्यूचे सत्य जे अजूनही लपवले जाते. पुराण काळात एक शांतनू नावाचा साधू आपल्या पत्नीसोबत राहत होता. दोघेही पती पत्नी अतिशय वृद्ध आणि आंधळे होते. त्या दोघांना श्रावण नावाचा पुत्र होता. श्रावण आपल्या अंध आणि वृद्ध आई वडिलांच्या सेवेतच आपले सारे जीवन व्यतीत करत होता. आपल्या माता पित्याची प्रत्येक इच्छा तो पूर्ण करत असे. एक दिवस त्याच्या माता पित्यांनी त्याला सांगितले की, बाळ, आम्ही आता खूप म्हातारे झालो आहोत. मरण्यापूर्वी आम्हाला भारतातील धार्मिक स्थळांना भेट द्यायची आहे. श्रवणाने त्यांची ही इच्छा पूर्ण करण्याचा निश्चय केला. त्याने आपल्या आई वडिलांसाठी एक कावड तयार केली आणि त्यात त्यांना बसवून कावड खांद्यावर घेऊन ते तीर्थयात्रेसाठी निघाले. श्रावणाची आपल्या आई वडिलांवर एवढी श्रद्धा, एवढं प्रेम होतं की त्याला त्यांचे वजन जाणवलेच नाही. कित्येक दिवस ते चालत राहिले. एक दिवस ते एका ठिकाणी पोचले. डोक्यावर सूर्यनारायण जणू आग ओकत होता. अंध मात्या पित्यांनी श्रावण बाळास विनंती केली, बाळ, एखाद्या झाडाच्या सावलीला विश्रांती घेऊया. आमचा जीव तहानेने व्याकुळ झाला आहे. श्रावणाने एक गर्द सावलीचे झाड बघून कावड आपल्या खांद्यावरून खाली ठेवली. ते एक घनदाट जंगल होते. माता पित्यांना तेथे विश्रांती घेण्यास सांगितले. श्रावणाने आपल्या पोटलीतून पाण्याची रिकामी झारी काढली व तो पाणी शोधत जंगलात जाऊ लागला. श्रावण फिरत फिरत शेवटी एक तळ्याच्या काठी आला. आनंदाने प्रफुल्लित झाला. तो आता आपल्या अंध माता पित्यांसाठी झारी भरून पाणी नेणार यातच त्याला खूप समाधान वाटत होते. राजा दशरथ त्याच जंगलात शिकारीसाठी सकाळपासून वनवन करीत भटकत होता. त्याने हा तलाव बघितल्यानंतर एक सुस्कारा सोडला. या तलावावर नक्कीच एखादे सावज पाणी प्यायला येईल व आपल्याला शिकार सापडले या आशेने तो जंगलात एका झाडांच्या जाळीत लपून बसला. राजा दशरथ हा धनुर्विदेत शब्दवेधी असल्याने तो आवाजवरून सावज टिपण्यात पटाईत होता. त्यामुळे आवाज ऐकू येईल असा दबा धरून बसला होता. इकडे काही वेळाने श्रावणाने खाली वाकून पाण्यात आडवी करून झारी बुडविली. त्या पाण्याचा बुडबुड आवाज येताच राजा दशरथाने त्या दिशेने बाण सोडला. त्या बाणाने श्रावण बाळाचा वेध घेऊन छातीत घुसला होता. तेव्हा श्रावण बाळाने सर्व कथा सांगून माझ्या अंध माता पित्यांना आता पाणी तरी पाज अशी विनवणी करून प्राण सोडला. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.